10:45, 1400 रुपये, 14.5, 1500 रुपये, 15.25, 15.5, 5.75, 1600 रुपये, 16.25, 16.5, 6.75, 1700 रुपये, 17.25, 17.5, 7.75, 1800, 1800 रुपये बोलायचं तुला. 1800, 1800 रुपये, 1800 रुपये. अरे
नहीं नहीं, ऐसा
600 रुपये. अरे 24, 24, 24.5, 25.75, 2500 रुपये, 25.5, 26, 27, 27, 28.5, 29, 3000 रुपये, 3000 रुपये, 3025 रुपये, 31, 31.5, 32, 3200, 3200 रुपये, 3200 रुपये डबल 11, 12, 13, 14, 15, 18, 19, 2000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2100 रुपये, एक 21.25, 21.5,
मांडा मांडा 3000 28 3000 25 131, साडे 32 2000 16 सव्वा साडे
28 रुपए के
22.75,
22
32 रुपए बिक रहा है.
2200, 2200 रुपये बोलते का? 2200, 2200 रुपये, 2200 रुपये.
28 रुपए के
अरे 100 रुपये, 1500 रुपये, 1500, 1500 रुपये. अरे 100, 150, 200, 250, 22.25, 22.5, 23, 2300 रुपये, 23.25, 23.25, 2400, 24.25, 24.5, 25.5, 2500, 2500 रुपये, 2500 रुपये.
म्हणा 2400 रुपये अरे सो म्हणा 2500.
अरे सो 2400 रुपये, 2500 रुपये, 27, 27.25, 28, 28.25, 8.5, 8.75, 3000 रुपये, 25 रुपये, 3050, 75, 3075, 3075, 3100 रुपये, 3100, 31.25, 31.5, 32.75, 3200, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये बोलतो का?
या इकडं. 2600, 28, साडे 29, 3000 म्हणलं ना बाबा, 3000. तो नाही म्हणा म्हणा 3200 योगेशला. नाही बरं का?
300 रुपये, 400 रुपये, 100, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 2000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2100 रुपये, 21, 21.25, 21.5, 22.25, 2250, 2250 रुपये. हरियाम 1500 रुपये. हरियाम 200, 300, 600 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 100, 500 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 15, 15.5, 16, 17, 17.5, 18.75, 1800, 18.25, 18.5, 1900, 2000 रुपये. हरियाम
कोणतं नाही?
50 रुपये, 21, 21.25, 22, 22.5, 2300 रुपये, 23.25, 23.5, 2400, 24.25, 24.5, 25.75, 2500, 2500 रुपये, 2500 रुपये.
म्हणा 24 रुपये साडे म्हणा 2500.
अरे 2400 रुपये, 24.25, 26, 2800, 28.25, 28.5, 29.75, 2900, 29, 29.25, 29.5, 3000 रुपये, 3000 रुपये डबल ए, 2400 रुपये, 25, 25.5, 2600 रुपये, 2600 रुपये.
28, 29 म्हणा.
अरे 16 हाय 2000 रुपये, 2200, 2800, 3000 रुपये, 3100 रुपये, 31.5, 32.5, 32, 32.5, 3300 रुपये, 3300 रुपये डबल ए.
म्हणा म्हणा 33.
हाय 1000, 11, 12, 13, 14, 15, 18, 19, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये.
ए बोलती.
अरे 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये. अरे 2000 रुपये, 2100, 2200, 2500, 26, 26.5, 2700 रुपये, 2700 रुपये. अरे 16
नाही नाही नाही
हा 500, 700, 800, 1000 रुपये, 1200 रुपये.